देगाव येथील विक्रम वानकर यांनी सहकुटुंब शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश करत प्रभाग क्रमांक सहा मधील शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना पाठिंबा दिलाय.
देगाव येथील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय असलेले विक्रम वानकर यांनी आपल्या परिवारासह शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा सोलापुरात उत्साहात पार पडला. या प्रवेशामुळे प्रभाग क्रमांक सहामध्ये शिवसेनेची संघटनात्मक ताकद अधिक भक्कम होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
अरे आवाज कुणाचा? एकनाथ शिंदे साहेब आप आगे बढ़ो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
या प्रसंगी शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख तथा माजी आमदार संजय कदम, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव, जिल्हा प्रमुख अमर पाटील, शहर प्रमुख सचिन चव्हाण, माजी नगरसेवक मनोज शेजवाल, माजी नगरसेवक प्रभाग क्रमांक सहामधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार मनोज शेजवाल यांच्यासह युवासेनेचे सदस्य सुजित खुर्द, तालुका प्रमुख राजकुमार शिंदे, शशिकांत शिंदे यांच्यासह शिवसेनेचे इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विक्रम वानकर आणि त्यांच्या कुटुंबियांचं शिवसेनेत स्वागत केलं. शिवसेना हा सर्वसामान्य जनतेचा पक्ष असून तळागाळातील लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं लढा देत असल्याचं नेत्यांनी यावेळी सांगितलं. विक्रम वानकर यांच्या प्रवेशामुळं पक्षसंघटन अधिक मजबूत होईल आणि आगामी निवडणुकीमध्ये याचा निश्चितच लाभ होईल असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला.
झालेला आहे. वानकर कुटुंब आहे, राजाभाऊ वानकर आणि त्यांचं कुटुंब हे शिवसेनेसाठी त्यांचं बलिदान झालेलं आहे, योगदान झालेलं आहे आणि म्हणून त्या त्याची आठवण आज त्या कुटुंबानं शिवसेना पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा निर्णय या सगळ्या कुटुंबाने घेतलेला आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये सुद्धा शिवसेना पक्षाच्या वतीनं शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब असतील, आज जिल्ह्यामध्ये काम करत असताना म्हेत्रे साहेब असतील, अभंगराव असतील, भाईजींच्या नेतृत्वाखाली त्या प्रभागामध्ये, ज्या प्रभागामध्ये वानकर कुटुंब राहते त्या भाईजींच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला त्यांना कसं का त्या कुटुंबाला सावरता येईल आणि ती मदत सुद्धा आमच्याकडून पक्षाकडून आम्ही असा शब्द देतो.
घरातला माझा भाऊ शिवसेनेमध्ये आहे म्हणून त्याला पाठिंबा देण्यासाठी एखाद्या दुश्मनाबरोबर लढत जात असताना जर घात झाला, त्या कुटुंबाची पूर्ण जबाबदारी त्या कार्यकर्त्याची असते. पण त्या कार्यकर्त्यांनी यांना वाऱ्यावर सोडलं, यांना दाही दिशांना फिरण्याची वेळ आली. म्हणून आज शिंदे साहेबांसारखा दानशूर नेता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये उबाठा गटातून त्यांनी प्रवेश करून माननीय संपर्क प्रमुख संजय कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी प्रवेश केला.
त्यांनी ज्या कुटुंबाचा पुनर्वसन करून पुन्हा शिवसेनेच्या माध्यमातून त्या भाग भागामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा बालेकिल्ला उभा करण्याचं काम देगावमध्ये या सगळ्या कुटुंबांनी करावा.
विक्रम वानकर यांनी आपल्या भाषणात सांगितलं की शिवसेनेची विचारधारा, सर्वसामान्यांसाठी केलेलं काम आणि नेतृत्वावर असलेला विश्वास यामुळं आपण शिवसेनेत प्रवेश करत आहोत. प्रभागातील विकास कामे, नागरिकांच्या समस्या आणि स्थानिक प्रश्नांसाठी शिवसेनेच्या माध्यमातून प्रभावीपणे काम करणार असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. यावेळी उपस्थित नेत्यांनी प्रभाग क्रमांक सहामधील सध्याच्या परिस्थितीवर भाष्य करत भाजपचे उमेदवार गणेश वानकर यांच्यावर जोरदार टीका केली. विकास कामांच्या मुद्द्यावर आणि जनतेशी असलेल्या संपर्काबाबत त्यांनी प्रश्न उपस्थित केले. शिवसेना जनतेच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करणारा पक्ष असून येत्या काळात प्रभाग क्रमांक सहामध्ये शिवसेनेचा प्रभाव अधिक वाढेल असा दावा यावेळी करण्यात आला. या जाहीर प्रवेशामुळे प्रभाग क्रमांक सहामधील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता असून शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश शिवसेनेसाठी महत्त्वाचा मानला जात आहे.
पक्षासाठी माझ्या पतीने बलिदान दिले, मला न्याय मिळाला नाही. वीस वर्षे माझे पती बेड बेडसवर झोपून होते, आम्हाला न्याय मिळाला नाही. अंधारात तुम्ही जगत असताना आम्हाला आशेचं किरण मिळालं. एकनाथ साहेब आम्हाला समोर डोळ्यासमोर देव माणूस म्हणून आम्ही त्यांना बघितलं. त्यांनी आम्हाला न्याय करावा, आमच्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा, हीच विनंती. जय भीम.